नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ग्रामपंचायतमध्ये. ग्रामपंचायतमध्ये आज बऱ्याच प्रकारची कामं आपल्याला करायची आहेत. त्याचबरोबर विविध विषयावर अजूनसुद्धा नवीन अशी माहिती आलेली आहेत, बरेच जी आर आलेले आहेत आणि ग्रामपंचायत संबंधित बऱ्याच साऱ्या माहिती ज्या आहेत आपण आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सुरू करू आजचा हा न्यू ब्लॉग. तर मित्रांनो, काल आपण कालच्या ब्लॉगमध्ये नक्कीच एका मॅरेज सर्टिफिकेटविषयी आपण बोललो होतो. मॅरेज सर्टिफिकेटचा जो विषय आहे तो आता आपल्या पोर्टलला आलेला आहे. ठीक आहे, ग्रामसेवक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी यांच्या पोर्टलमधून आपल्याला जे काही मॅरेजचे सर्टिफिकेटचे रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्या त्याला अप्रुव्हल द्यायचा आहे, त्यांना शेड्यूल करायचा आहे, त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि त्यानंतर त्यांना जे सर्टिफिकेट आहे ते निर्गमित करायचं आहे ऑनलाईन पोर्टल थ्रू. म्हणजे त्यांनी ज्या मोबाईल थ्रू किंवा ज्या ॲप थ्रू हे केलेलं आहे, अप्लाय केलेला आहे, त्या मोबाईलमध्ये ते ॲप्लिकेशन जे आहे त्यांचं अप्रुव्हल होईल आणि त्यांना सर्टिफिकेट मिळून जाईल. ठीक आहे, तर करू आजची आज प्रोसेस सुरू.
येतो घेतल्यावर हो.
टी सीवर जन्मतारीख वेगळी आहे, आधार कार्डवर
आधार कार्डावर जन्मतारीखच टाकेल मग त्यानं.
मग आधार कार्डवर जन्मतारीख टाकायची आहे, टी सीवरून जन्मतारीख टाकणं होत नाही, त्यासाठी जन्माचा दाखला पाहिजे.
हम्म.
बरं, ग्रामपंचायतीने नोंद केली ती
हो, करेल असेल ना.
अशी ना नाही, नक्की नक्की सांग, केली काय?
हो, सहा केलं असेल बाबाने केली असेल ना रे.
हां, केली अशी ना रे.
काय ते याच्यात असेल ना, काय म्हणतात त्याला, फॉर्म टाकला की येत नाही का?
रेकॉर्ड तर सगळा दिसते, ऑनलाईन आहे सगळं आपली ग्रामपंचायत, तो काही विषय नाही.
हो ना, हो. हं.
पण नक्की मला म्हणा, नक्की केली की नाही केली, कारण दोन मिनटं पोर्टलवर चेक करून सांगतोस मी तुला.
हो, कर.
ठीक आहे, मी ते लिहून ठेवतो, साईट सुरू झाली की ते काढून ठेवीन मी.
हो.
ठीक आहे, फक्त जन्माची आता जन्मतारीख लागेल आपल्याला,
हं. हं. जन्मतारीख पाहिजे.
जन्मतारीख जी आहे ते
हं. ते पंधरा बारा.
पंधरा बारा चौदा पंधरा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव. ठीक आहे, मी पाहून ठेवतो. हे पोर्टल सुरू झालं की, कारण सी आर एचं पोर्टल जे आहे की ते बंद आहे सध्या.
हं. हो ना, हो.
सी आरचं
ते आताच झालं असतं म्हणजे त्यांना साईट डाऊन आहे त्याच्यामुळे टाईम लागते.
साईट डाऊन आहे म्हणून, नाही तर आताच आपण चेक केलं घेतलं असतं.
हं.
ठीक आहे, तर मित्रांनो, आणखी एका विषयावर आपण आजच्या ब्लॉगमध्ये बोलणार आहोत, ते म्हणजे नवीन आता एक जी आर आलेला आहे महसूल विभागामार्फत. महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर आलेला आहे. त्या जी आरमध्ये असं सांगितलेलं आहे की जे काही मयत सातबारा धारक आहेत, जे काही वारस आहेत, त्या वारसांच्या नोंदी, मयतांचे जे वारस असतील त्या वारसांच्या नोंदी ज्या आहेत ते आपल्याला आता सातबारामध्ये करायचे. त्यासाठी नवीन एक मोहीम त्यांनी राबवण्याचे ठरवलेले आहे आणि त्या मोहिमेचं जे नाव आहे ते आहे जिवंत सातबारा मोहीम. ठीक आहे, तर याच्याबद्दल तुम्हाला नक्कीच बऱ्याच माहिती मिळालेली असेल किंवा तुम्ही बघतही असाल, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की जिवंत सातबारा मोहीम काय आहे. जिवंत सातबारा मोहीम जे आहे, जे काही वारस नोंदी करायच्या बाकी असतील किंवा जे सातबारा धारक आहेत ते मयत आहेत परंतु त्यांच्या वारसाच्या नोंदी बाकी आहेत, अशांच्या नोंदी ज्या आहेत ते तुम्ही या मोहिमेअंतर्गत करू शकता. जसे काही बरेच दिवस झालेले आहेत, सदर व्यक्ती मयत आहेत, म्हणजेच तुमचे जे काही सातबारा धारक असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुमचे आईवडील असतील किंवा कोणीही असू शकते, त्यांचे तुम्ही वारस असाल तर त्या वारसाच्या नोंदी करण्याबाबतची ही मोहीम आता आपल्या महाराष्ट्र शासनाने लागू केलेली आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे त्याच्याबद्दलची माहिती नक्कीच आपण या व्हिडिओच्या नंतर एक जी आरचा स्पेशल व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघून घ्या. त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि उर्वरित जी माहिती आहे ती तुम्हाला आज या ब्लॉगच्या माध्यमातून मी देणार आहे. जसे काही तुम्हाला वारसाच्या नोंदी करण्याबाबतचे सर्व कायदेशीर कागदपत्रे ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे देणे आवश्यक आहे. त्याशिवाय कोणत्या प्रकारच्या फेरफारची नोंद जी आहे ती तुमची केली जाणार नाही. डॉक्युमेंट जे आहे ते व्हेरिफिकेशन केल्याशिवाय तुमची नोंद केली जाणार नाही. ठीक आहे, त्यानुसार जिवंत सातबारा मोहिमेमध्ये आपल्याला याबाबतची सर्व माहिती जी आहे ते करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे सर्व प्रोसेस जे आहे ते ग्रामपंचायतमधून किंवा मग ग्रामपंचायत ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडून सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला एक एप्रिलपासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. या एक एप्रिलच्या कार्यक्रमाला तुम्हाला नक्कीच सहभागी व्हायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो, त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो की जिवंत सातबारा मोहिमेमध्ये आपण सहभागी व्हावे आणि आपल्या ज्या काही वारसाच्या नोंदी बाकी असतील किंवा जे मयत असतील तुमचे सातबाऱ्यामधले जे काही नातेवाईक असतील ते मयत असतील आणि त्यांना वारसाच्या नोंदी करणे बाकी असतील तर तुम्ही आता त्या वारसाच्या नोंदी या मोहिमेअंतर्गत करू शकता. ठीक आहे, तर ही होती माहिती. इतरही पूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा आहे. व्हिडिओ जो आहे तो या व्हिडिओच्या खाली त्याची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपण आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही पाठवलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही हा तो व्हिडिओसुद्धा बघू. मित्रांनो, हे होते आजचे सगळे कामं. आपण आजचे सगळे कामं कंप्लीट केलेले आहेत आणि आपण आता जाणार आहोत घरी. म्हणजेच नक्कीच आता चार पाच वाजून राहिलेत, म्हणजेच आता आपला टाईम झालेला आहे. ठीक आहे, तर आपण भेटणार आहोत उद्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन माहिती घेऊन आणि नक्कीच नवीनही बरेच विषय जो आहे ते आपण मी तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे, बरीच माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण जवळच आता नक्कीच पुढच्या महिन्यामध्ये आपल्या गावाची यात्रासुद्धा येणार आहे. त्याच्याबद्दलची पूर्वतयारी, गावांचे गावातील नागरिकांचे त्याच्याबद्दल काय मत आहे, ठीक आहे, ते सर्व माहिती आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघणारच आहोत. ठीक आहे, तर भेटू आपण आता उद्या म्हणजे नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. परंतु व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक मित्रापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ग्रामपंचायत अंतर्गत जेवढे काही कामे आहेत त्यांना ते माहिती होतील. ठीक आहे, भेटू आपण उद्या. धन्यवाद.